व्ही. के. चव्हाण पाटील कॉलेजमध्ये पाककला स्पर्धा उत्साहात. वैष्णवी लोहार प्रथम, रेणुका शिंदे द्वितीय तर क्रांती गावडे तृतीय. जीवन कौशल्य विकासासाठी अशा उपक्रमांचं महत्त्व – डॉ. यु. डी. पाटील.
चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथे व्ही. के. चव्हाण पाटील कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित पाककला स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. अभ्यासक्रमाबरोबरच जीवनोपयोगी कौशल्याचा विकास व्हावा या उद्देशाने महाविद्यालयाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक व आधुनिक पदार्थ सादर करत आपल्या पाककौशल्याचे प्रभावी दर्शन घडवले. चव, स्वच्छता, सादरीकरण आणि कल्पकता या निकषावर स्पर्धेचे परीक्षण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन व अध्यक्षपद डॉक्टर यु. डी. पाटील यांनी भूषवले. यावेळी बोलताना त्यांनी पाककला ही केवळ स्वयंपाकाची कला नसून स्वावलंबन, नियोजन, शिस्त आणि आरोग्याशी निगडीत महत्त्वाची जीवनकला असल्याचे सांगत अभ्यासासोबत अशा कौशल्यांचे शिक्षण विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर बनवते असे मत व्यक्त केले. स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक अजय दळवी यांनी केले. चुरशीच्या या स्पर्धेत वैष्णवी लोहारने प्रथम, रेणुका शिंदेने द्वितीय तर क्रांती गावडेने तृतीय क्रमांक पटकावला. समारोप प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि जीवन कौशल्याचा विकास करणाऱ्या या पाककला स्पर्धेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.